काल अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले अध्यक्ष महोदय सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही अशा घटना घडतायत जिथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांवर विटंबना करण्याच्या काही प्रकार घडतायत स्टेटस ठेवण्याचे प्रकार घडतायत अध्यक्ष महोदय हडपसरला अशी घटना घडली जिथे शिवरायांच्या पुतळ्यावर एका जिहादी विचाराच्या तरुणाने जाऊन दगडफेक केली तोडण्याचा प्रकार केला अध्यक्ष मोदय हो हे जे काय राज, काल राज्यामध्ये जागोजागी जे काय रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला तरुण हिंदुत्वानी विचाराचे तरुण जे रस्त्यावर आले त्यांची मागणी सरकारकडे एकच आहे अध्यक्ष मोदय की महापुरुषांची जे काही विटंबना करण्याचे जे प्रकार राज्यामध्ये चालू आहेत त्याच्या विरुद्धात सरकारने एक कायदा आणावा छत्रपती शिवरायाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते कुठलेही महापुरुष त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे जे जिहारी विचाराचे जे काही लोक आहेत त्या विरोधात सरकारने एक कडक कायदा आणावा ही मागणी त्या सगळ्यांची होती ती आपल्या माध्यमातून मी सरकारपर्यंत पोचवतो